हे भात सगळं मित्रांनो पावसानेच भिजलेलं आहे. कालचा पूर्ण दिवस आणि आज सकाळपासून म्हणजे आता थोडा 15-20 मिनटं झालेत गेला आहे. अगदी नाही म्हणायला गेलं तर पहाटे 4 वाजल्यापासून लागतोय पाऊस. हे सर्व ह्या मळ्यांमध्ये सुकत घालायला भात ठेवले बघा, परंतु पावसाने सगळं भिजवलं. आता ऊन लागेल तेव्हा हे सुकल्याच्या नंतर पुन्हा ते परतायला लागेल. मित्रो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. बरेच दिवस मित्रांनो व्हिडिओ बनवला नव्हता, कामं आपली शेतीचीच चालू आहेत. व्हिडिओ बनवायचं कारण हे नव्हतं की कारण पावसाने धुमाकूळ घातला होता. पाऊस कोणालाच काम करायला देत नाही. सकाळचे वाजले जवळजवळ 9:30, परंतु अजून काही किरणं बिरणं पडलेली नाहीत, कारण पहाटे 4 वाजल्यापासून पाऊस आहे. कारण आम्ही स्वतः उठलो होतो, कारण दिवसभर पाऊस लागतो म्हणून सकाळी येऊन भात झोडायचा विचार होता खाली खळ्यामध्ये ताडपत्री अंथरून, परंतु सकाळच पावसाने हजेरी लावली. आज आत्तासा जवळजवळ 10 ते 15 मिनटं गेला आहे. बऱ्याच जणांचं नुकसान झालं आहे. काही जणांनी आपली भातं वगैरे कापून ठेवली होती, कारण मध्ये मध्ये थोडंसं दुपारचं ऊन वगैरे यायचं ना, परंतु तेवढ्यापुरतं ते ऊन 10-15 मिनटासाठी पडलं का पुन्हा असंच मलब यायचं आणि संध्याकाळवरती पाऊस यायचा. परंतु बांधायला वगैरे कोणाला काही भेटायचं नाही भात वगैरे, कारण कापलेलं भात जर सुकलं नाही ना तर त्याचा काही उपयोग नाही, कारण गवत पूर्ण फुकट जातं. आता या पावसाने ना बऱ्याच जणांचं नुकसान केलं आहे, कारण भात तसेच कापून ठेवलेत आणि आता पूर्ण भिजून गेलेत. काही काही मळ्यांमध्ये पाणी साचून ते पूर्ण पूर्ण ओलं चिंब झाले आणि सुकवायला पुन्हा हे होतं, कारण भात तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल की भात जरा ऊन लागलं का नंतर पुन्हा परतून सुकत घालायला लागतं, कारण डबल मेहनत आहे. त्याच्यामुळे बऱ्याच जणांचं नुकसान झालं आहे. <coughs> सगळं भात आपण आणून ठेवलेलं आहे इथे, फक्त थोडंसं झोडायचं आहे, कारण ह्या अगोदर आपल्या आजूबाजूचा आपल्या जिथे आपलं अंगण आहे ना, खळं केलं आहे, त्याच्या इथे बाजूची शेतं आहे ती आपण झोडून टाकली होती. आणि यावर्षी झोडणीचा व्हिडिओ बनवला नाही, म्हणजे सकाळीच झोड घातलेली होती त्याच्यामुळे बनवलेलं नाही. फक्त आता थोडंसं राहिलं आहे झोडायचं, ते आता या पावसावरती डिपेंड आहे. बघूया जेव्हा वेळ मिळेल तेव्हा झोडून टाकू. हा इथे पडदा काल बांधूनच ठेवला, कारण दुपारीच मित्रांनो काल दुपारी भात झोडायला आलेलो होतो. भात जोडता जोडता दुपारी पाऊस पडायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे सगळं तसंच आवरून ठेवलेलं आणि पुन्हा घरी गेलो. हा इकडे पूर्ण संपूर्ण सुकवलेला पॅन्डा आहे, गवत आहे, कारण चांगलं ऊन लागून सुकवून ठेवलं आहे, भिजून ताडपत्रे बांधून ठेवलं आहे. जवळजवळ आज 4-5 दिवस ताडपत्री काढलेलीच नाही, कारण ऊनच पडत नाही तर ताडपत्री काढायचा विषयच येत नाही. हा इकडे हे पूर्ण भात झोडायचा आहे.
त्याच्यानंतर हा इकडे थोडा पेंडा आहे, ते उटी मुदवायला वरती हे लांब गवत ठेवलेलं आहे. इकडून थोडंसं पावसाने हे केलं आहे बघा, ताडपत्री इकडून उडाली वाटतं. बाकी जवळजवळ सगळं शेत कापून झालं आहे, राहिले फक्त काही जणांचं नाचणं आता, परंतु वानर काय ठेवणार नाहीत. आपण जे बांधायला लावले होते नाचणं ते ताबडतोब काढून ठेवले. फक्त वरच्या शेतामध्ये तिकडे थोडंसं जे संरक्षण केलं होतं ना साड्या वगैरे बांधून, त्या फक्त साड्या सोडायच्या राहिल्या आहेत, कारण आता भिजल्यात त्याच्यामुळे काय सोडून उपयोग नाही. उन्हाने जर सुकल्या त्यानंतर सोडायला होतील. ह्या वरच्यावरती मी एक आता कागद घेऊन आलो आहे, तो कागद जरा टाकतो. एका साईडने थोडासा कागद कमी पडत होता म्हणून हा गुंडाळून ठेवला आहे आणि उडेल म्हणून ह्याच बंधानेच बांधून ठेवला आहे. जे आपण भारे आणायला बंद वापरले होते ना केवणीचे, त्यानेच बांधून ठेवला आहे. तर हिला थोडासा आंबट ओळा दिसतोय, वाऱ्याने सुकेल राहू दे असाच. बैल पप्पा घेऊन गेलेत चरायला. संध्याकाळचे मित्रांनो वाजले 4. सकाळी पाऊस लागून गेला आहे. थोडंसं म्हणजे उन्हाचा वगैरे काय म्हणता येणार नाही, परंतु ढग भरलेलेच आहेत बघा. बऱ्याच जणांची कामं राहिलेत, काही जण कापून ठेवतात असेच, कारण काही जण कापून डायरेक्ट घरी आणतायत, पण ज्यांच्याकडे घरी आणून ठेवायला जागा नाही ते कापून ठेवतायत. येईल ऊन येईल ऊन असं जाईल पाऊस त्याच्या आशेवरती, परंतु पावसाचा काय सांगू शकत नाही. सर्वांनाच माहिती आहे मे महिन्यापासून पाऊस लागायला सुरुवात झाली, तो अजून काही पाऊस लागतच आहे. इकडे बघा, या ओट्या पण असं ढाकून ठेवलं आहे गवत. बऱ्याच जणांनी सगळीकडे असंच कोणी ओपन करून ठेवलेलं नाही, कारण सकाळचे बऱ्याच जण गवतावरचा कागद वगैरे काढायचे उन्हासाठी. हे बघा, कारण पावसाची काय गॅरंटी नाही कधी येईल आणि कधी नाही, असं सगळ्यांनी झाकून ठेवलं आहे. इकडला भाग बराचसा म्हणजे जवळजवळ सगळं झालं आहे भातशेत कापून. आता फक्त पाऊस जाऊ दे कायमचा, कायमचा म्हणजे जेव्हा त्याचा पुढे जून महिन्यामध्ये येऊ दे, पेरणी बिरणीचा टाईम होईल तेव्हा. आता बऱ्याच जणांची कामं राहिले ते होऊ देत. इकडचा नाचणं वगैरे पण सगळं बराच काढून झाला आहे, फक्त आता हा उडीद राहिला आहे, बांधा नाही तो. मी पण बऱ्याच दिवसांनी इकडे आलो आहे, म्हणजे म्हणायला गेलात तरी भात कापणीच्या टायमापासून मी फेरीच मारलेली नाही इकडे. हा छोटासा व्हिडिओ मित्रांनो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती अजून नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.